नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. भीषण अपघात, खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे अपघातातून थोडक्यात बचावले. नागपूर बायपास उमरेड फाट्याजवळ घडली घटना. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी दिल्लीला जाऊन मुंबई मार्गे भंडाराकडे परत येत असताना खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या वाहनाला आज पहाटे भीषण अपघात झाला आहे. नागपूर बायपासवरील उमरेड फाट्याजवळ सकाळी सुमारे सहाच्या सुमारास ही घटना घडली आहे. अपघातात थोडक्यात जीवितहानी टळली असून खासदार किरकोळ जखमी झाले आहेत. अपघातग्रस्त फॉर्च्युनर गाडी एम एच छत्तीस ए पी नव्याण्णव अकरा याचे मोठे नुकसान झाले असून घटनेच्या वेळी खासदार स्वतः वाहनात उपस्थित होते. दिल्ली येथे उपराष्ट्रपती निवडणुकीसाठी मतदान करून ते विमानाने मुंबईला पोहोचले होते. कार्यालयीन कामकाज पूर्ण करून ते स्वतःच्या वाहनाने भंडाराकडे परत येत असताना समोरून अचानक आलेल्या वाहनामुळे त्यांच्या वाहनाचे संतुलन बिघडले आणि जोरदार धडक झाली असल्याची माहिती आहे. सुदैवाने डॉक्टर प्रशांत पडोळे व त्यांचे सहकारी सुरक्षित असून त्यांना तातडीने प्राथमिक उपचार देण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच त्यांच्या समर्थकांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचा बराचसा भाग नक्षलग्रस्त प्रभावित असून खासदारांना अद्याप शासकीय सुरक्षा व्यवस्था न मिळाल्याने संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. सुरक्षा न मिळाल्याच्या पार्श्वभूमीवर हा अपघात पुन्हा एकदा चर्चा विषय ठरला आहे. स्थानिक प्रशासनाने घटनास्थळी धाव घेत वाहन रस्त्याच्या कडेला हलवले असून पुढील चौकशी सुरू आहे. खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांची प्रकृती स्थिर असून त्यांना आवश्यक उपचार करण्यात आले आहे.